नमस्कार, Sonali'sKitchen आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहतोय पालक भजी, मस्त खमंग कुरकुरीत अशी. पण ही जी पालक भजी आहे ती शेतातल्या आमच्या अगदी फ्रेश पालकाची आहे. पण काय त्याचं झालं असं की सकाळी ज्यावेळेस शेतामध्ये गेले होते त्यावेळेस असा विचार आला की पालकाकडे बघून असा विचार आला की सारखं पालकाची भाजी भाजी करून अक्षरशः कंटाळा आलाय, पण आता काय करूयात, मस्त कुरकुरीत पालक भजी. पण रेसिपीला सुरुवात तर करूयातच, पण रेसिपीला सुरुवात करण्याच्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. रेसिपीला सुरुवात करूयात. पालक भजी करण्यासाठी जवळपास मी 10 ते 12 पानं घेतलेली आहेत पालकाची. त्याचे देठ काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तुम्हाला हवे असतील तर देठासकट घेतले तरी काही हरकत नाहीये. त्याचप्रमाणे 1 कप मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे, 1 चमचा ओवा घेतलेला आहे, 1 चमचा जिरं, 1.5 चमचा लाल तिखट घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा हळद. पालक भजी करण्यासाठी आपण इथे हा जो पालक आहे तो असा चिरून घेऊयात बारीक बारीक. हे असं पकडायचंय आणि असं बारीक बारीक एकदम बारीक, शक्य तेवढा बारीक चिरून घ्या. हे पहा, असं छान बारीक चिरून घ्यायचंय. हे पहा, हे बारीक चिरला की मग एका भांड्यामध्ये हा असा काढूयात. हे असं असं करत करत आपल्याला संपूर्ण जो एवढा पालक घेतलेला आहे ते सगळं हे अशाच बारीक पद्धतीत चिरून घ्यायचे. जेवढा पालक घेतलाय असाच बारीक बारीक चिरून घ्यायचा आपल्याला. हा सुद्धा जो पालक आहे हा सुद्धा असा या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता यामध्येच आपल्याला काय घालायचं आहे, जे बेसन पीठ घेतलं होतं आपण ते यामध्ये घालू.
त्यामध्येच आपण हे लाल तिखट घेतलं होतं, म्हणजे लाल मिरची पावडर ही यामध्ये घातलेली आहे, एक दीड चमचा भर आहे. त्यानंतर हा जो ओवा आहे चमचाभर हा यामध्ये घालू. त्यानंतर एक चमचा जिरं हे यामध्ये घालू, अर्धा चमचा हळद आहे आणि चवीनुसार मीठ. आता काय करायचंय, हे जे मिश्रण आहे हे असं मिक्स करून घ्यायचे. असं मिक्स झालं की त्यामध्ये थोडं थोडं करून पाणी ॲड करू आपण. हे पहा पाणी आहे, हे थोडं थोडं करून ॲड करू आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊ. लागेल तसं पाणी घालायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाहीये. थोडंसं घट्टसरच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे पालकासाठी. जास्त गोळा हे असं जरा घट्टसरच आपल्याला भिजवायचं आहे. हे पहा, जास्त पाणी घालायचं नाहीये. अशा प्रकारे इथं आपलं पालक भजी बनवण्याचं जे पीठ आहे हे तयार झालेलं आहे. हे पहा, आता आपल्याला भजी बनवायची आहेत. कढई ठेवू आणि गॅस पेटून घेऊयात. तेल घालू. इथे तेल पण आपलं तापलेलं आहे. आता आपण हे कसं चेक करायचं, थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि यामध्ये सोडून बघायचं. हे पहा, असं चिकटलं नाही ना खाली की समजायचं, असं वरती तरंगला की समजायचं आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. हे पहा, चला आता आपण पालक भजी सोडून घ्यायचे तेलामध्ये. असं छोटा छोटा गोळा घेऊयात आणि असं सोडायचे. भजी सोडताना थोडं जपून सोडा, तेल अंगावर उडू शकतं. तुम्ही चमच्याचा वापर केला तरी चालेल.
इथे भजी सोडलेली आहेत तेलामध्ये, ती अशी हलवायची थोडीशी. गॅस थोडासा बारीक करायचा आहे, जास्त मोठ्या गॅसवरती तळायची नाहीयेत, नाहीतर आतपर्यंत शिजली जात नाही, ती कच्ची राहतात. त्यामुळं नेहमी भजी तळताना गॅस हा थोडासा मध्यम याच्यावरच ठेवायचा आहे, नाहीतर तेल जास्त तापलं असेल तर कमी ठेवलं तरी काही हरकत नाहीये. भज्यांमधून असा आवाज यायला पाहिजे की समजायचं आपली जी भजी आहे ती छान अशी कुरकुरीत झालेली आहे आणि मग आपण ही काढून घ्यायची. हे पहा, आता ही जी भजी आहे ही आपण काढून घेऊयात. हे पहा, तेल असं छान निथळू द्यायचं आणि मगच ही भजी काढायची आहे. आता आपण काय करू, जे उरलेले पीठ आहे ते पण असं छान त्याची भजी आपण सोडूयात. अशी दोन दोन बॅचेस जर जास्त असेल तसं दोन बॅच मध्ये तळायचे, जेवढी बसतील तेवढीच टाकायची एका वेळी, म्हणजे बरोबर सगळे छान असे व्यवस्थित तळले जातात. जास्त गर्दी केली की व्यवस्थित तळले जात नाहीत भजे सुद्धा, त्यामुळे असे सुटसुटीत टाकायचे आहेत. अशी मध्ये मध्ये एक हलवत राहायचंय, म्हणजे अशी एकाच बाजूने कसं तळली जात नाहीत, असं हलवलं एक मिनिटा मिनिटांनी असं हलवायचंय, म्हणजे कसं सगळीकडे छान अशी तळली जातात. नाही जर हलवलं तर काय होतं, एक बाजू तळली जाते, एक बाजूवरची कच्चीच राहते, असं होतं.
आता हे सुद्धा बॅच आपली झालेली आहे. आता ही भजी सुद्धा आपण काढून घेऊयात. हे पहा, तेल असं छान असं निथळू द्यायचं आहे आणि मगच काढायचे आहेत, म्हणजे तेल जास्त शोषत नाही. हे पहा, आता इथे आपण सगळे भजे काढून घेतलेले आहेत.
तर इथे आपली गरमागरम पालक भजी तयार आहे. आता आपण काय करू, याला टेस्ट करू. मस्त कुरकुरीत झालेली आहेत आणि इथे मी कोणत्याही प्रकारचं तांदळाचं पीठ वापरलेलं नाही आहे. त्याच बेसन पिठामध्ये ही मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे. कुरकुरीत भजी होण्यासाठीची एक टीप आहे की आपण जे बेसन पिठाचं जे बॅटर तयार करतो ना, पीठ भिजवताना बनवण्यासाठी, त्यामध्ये पाणी जास्त घालायचं नाही. पाणी जास्त घातलं की भजे काय होतात, असे मऊ पडतात. त्यामुळे पाणी असं उगाच भिजेपर्यंतच घालायचं आहे. भजी अशी छान आणि मंद आचेवरती तळायचे. भजी सुद्धा अशी एकदम कुरकुरीत होतात. तुम्ही सुद्धा नक्की ही भजी, ही रेसिपी पालक भज्यांची नक्की ट्राय करा. तर जाता जाता एक सांगते, आपल्या अशा छान छान मस्त मस्त रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. प्लीज नक्की जाऊन चेक करा आणि रेसिपी नवीन नवीन ट्राय करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.